सगळ्यांना पेपर दिला.
हां.
आणि मला नाही दिला.
का काढलं बेटा? काय झालं तुला? बाहेर का बा काढलं?
बाहेर नाही.
हां.
सगळ्यांना पेपर दिला.
हां.
आणि मला नाही दिला.
का बरं नाही दिला?
फी नाही भरली.
हां, पप्पा काय करता?
हा.
पप्पा काय? हां, पप्पा कधी देणार आहे फी?
हा.
पप्पा फी कधी देणार आहे?
2 दिवसात.
बरं.
माझ्या मुलगाची फी आम्ही आता 8,000 रुपये भरले आणि 4,000 रुपये बाकी होते. आज 1 तारीख आहे. माझी पगार 5 ते 6 तारखेच्या दरम्यानमध्ये होते. मी त्यांना बोललो की 2 दिवसात मी तुमची बाकी उरलेली रक्कम देतो, तर तोपर्यंत माझ्या मुलाला पेपरमध्ये बसू द्या. पण त्यांनी मला असं सांगितलं, ज्या दिवशी तुम्ही उरलेली रक्कम जमा करणार त्या दिवशी तुमच्या मुलाचा पेपर वेगळा घेतला जाणार आहे. आणि माझाच मुलगा का इथं एक वर्ग भरलेला आहे, ज्यांच्या पॅरेंटने पैसे दिलेले ते सगळे मुलं इथं बसलेले आहेत. बाकी काही रडतायत कमी वयाचे पोरं. ते असं सांगतायत की आम्हाला पेपर दिले नाही, तुम्ही पेपर देणार त्याच दिवशी, पैसे देणार त्याच दिवशी तुमचा पेपर घेतला जाईल. सगळे वर्गाच्या बाहेर सगळे मुलांना काढलेलं आहे आणि बाकी पोरांचे पेपर आतमध्ये चालू आहे. प्रिन्सिपल मॅडमांना, रेलन साहेबांना आम्ही फोन करून रिक्वेस्ट केली, पण ते ऐकत नाही.